अच्छा, अर्थातच बदलापूरमध्ये विविध ठिकाणी होळी ही साजरा करण्यात येते आहे. आज धुलीवंदन आहे आणि त्याच्यात जर आपण बघितलं तर महिला कुठेतरी मागे नाहीयेत, महिलांनी सुद्धा परिपूर्ण असा इथे आनंद घेत आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर उपाध्यक्ष महिला आघाडी ठाणे जिल्ह्याच्या सौ रती नंदकिशोर पातकर त्यांच्याच इथे आज आपण आलेलो आहोत आणि धुलीवंदना निमित्ताने मस्त असा हा उत्सव इथे सुरू आहे. सर्व महिला इथे एकत्र आलेल्या आहेत आणि या पवित्र होळीचा त्याचबरोबर आज म्हणजे धुलीवंदनाचा आस्वाद इथे सगळे घेत आहेत. मॅडम आपल्यासोबत आहेत. नमस्कार मॅम. हा, इकडून येऊया आपण. तर सगळ्यांचे चेहरे आज आपल्याला रंगीबिरंगी दिसत आहेत. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. आज कसा कार्यक्रम घेण्यात आला, काय बोलाल?
सर्वप्रथम मी सर्व महिलांना, बदलापूरमधील सर्व नागरिकांना, होळी कालच झालेली आहे, पण होळी आणि आज धुलीवंदन आहे, तर धुलीवंदनच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. आणि तसंच आज धुलीवंदनच्या दिवशी खास महिलांसाठी आम्ही रंगहोळीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये महिलांना म्हणजे खूप त्यांनी एन्जॉय केला. बरेच दिवसापासून महिलांची मागणी होती की मॅडम काहीतरी कार्यक्रम ठेवा, आम्हाला जाम घरचं रोज रोज तेच तेच करून कंटाळा आलेला आहे. तर त्यानिमित्ताने मी आज धुलीवंदनचा कार्यक्रम ठेवला आहे. याच्यामध्ये रंग खेळले गेले, महिलांचे विविध प्रकारचे आपण गेम घेतले, त्यानंतर लकी ड्रॉ काढले, डान्स कॉम्पिटिशन होती आणि सगळ्या महिलांनी भरपूर इथे एन्जॉय केलं आणि आपला आनंद त्यांनी भरपूर चांगल्या प्रकारे साजरा केला. आणि आता जेवणाची सोय आहे. आता हे कार्यक्रम झालेले सगळे दमलेले आहेत, पहिले नाश्ता झाला आणि आता जेवण पण आपण ठेवलेलं आहे महिलांना, व्हेज नॉनव्हेज. तर सगळेजण आता जेवणाचा पण आस्वाद घेतील आणि खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम आमचा संपन्न झाला.
आज आपल्या माध्यमातून 1 लाख दर्शक आपल्याला बघत आहेत. एक महिला म्हणून आपण सगळ्या आज महिलांना धुलीवंदनच्या दिवशी काय संदेश द्याल?
धुलीवंदनच्या दिवशी रंग खेळतात, म्हणजे एकमेकांनी आपले राग द्वेष, आपल्या मनातले सगळे नकारात्मकता बाहेर काढून सगळ्यांनी एकत्र होऊन हे खेळायचं असतं. वर्षभरात आपले जे काही झाले असेल एकमेकांबरोबर उणी दुणी, ती सगळी बाजूला ठेवायची आणि सगळे रंग एकत्र करून एक पांढरा रंग असतो, याच्यावर कुठलाही रंग चढत नाही. तर अशा प्रकारे महिलांनी देखील एकत्र होऊन सगळ्या समाजामध्ये काम केलं पाहिजे, एकमेकांना मदत केली पाहिजे, असा मी संदेश देते.
धन्यवाद. तर आपण लवकरच आता कोणते कोणते कार्यक्रम घेतलेले आहेत तेही बोलूया. नमस्कार मॅम, काय बोलाल, आज कशा पद्धतीने कार्यक्रम पार पडलेले आहेत?
नमस्कार. आज आमच्या ध्रुवस म्युझिकल ग्रुप आयोजक पूजा पंडित आणि मनीषा आंबेकर, आम्ही दोघांनी हा कार्यक्रम असा घेतला की इथं आज जवळजवळ 300-400 महिला उपस्थित होत्या आणि आमच्या सौ रतिताई पातकर मॅडमने हा कार्यक्रम अरेंज करून आम्हाला यांचं आम्ही पहिल्या आभार मानतो की आम्हाला महिलांना हाच कार्यक्रम दिला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही संगीत खुर्ची घेतली, काही विविध खेळ घेतले, काही तळ्यात मळ्यात गेम घेतले, काही डान्सिंग घेतले. आज मला घरात असतात आणि आज त्यांना असं व्यासपीठ मिळवून दिलं आमच्या रतिताई पातकर मॅडमने. आणि त्यांच्या मनातून आज वयस्कर असू दे किंवा कोण असू दे, तरुण असू दे, आज या स्टेजवर प्रत्येकाने एक एक डान्स केले. आज आमच्यामध्ये कशी एक महिला होती की तिचं बायपास झालं होतं, तरी तिने शांताबाई या गाण्यावर डान्स केला जोरात.
अरे बापरे.
तर तिचा आम्ही खूप सगळ्यांनी, मॅडमने तर सगळ्यांचं स्वागत आणि कौतुक भरपूर केला, सत्कार केले, विविध प्रकारचे बक्षिसे दिले, लकी ड्रॉ दिला, पैठणी दिली, बऱ्याचशा गोष्टींच्या आम्ही खरंच रतिताई पाटकर मॅडमचे आभारी आहोत.
मॅडम या, काय बोलायला आज?
नमस्कार, मी अनिता वाघमारे. मी रती पातकर मॅडमचं आज कौतुक करते किंवा अभिनंदन पण करते की त्यांनी आम्हाला हा कार्यक्रम दिला. कारण मला 2 दिवस आधीच सांगितलं की अनिता, आपल्याला एक कार्यक्रम करायचा आहे. तर मी आणि माझ्या सगळ्या महिलांचं पण मी कौतुक करते की एका मेसेजवर सगळ्या महिला आल्या आणि फोन पण करण्याची गरज नाही पडली. असं आमच्या मॅडमचं काम आहे, पातकर मॅडमचं. तर त्यासाठी मॅडम तुमचं खूप खूप आभार आणि हा कार्यक्रम आम्हाला दिल्याबद्दल.
खूप छान,
आज मी मेघा गुरव बोलते, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. आज आमच्या इथे भारतीय जनता पार्टीतर्फे शहर अध्यक्ष संजय बोरा आणि रती पातकर यांच्या या दोघांतर्फे 2 दिवस चांगला वॉर्डात कार्यक्रम महिलांसाठी चालू आहे. महिलांच्या सुप्तगुणांना वाव मिळवण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला होता. तर त्या धुलीवंदन शुभेच्छा सर्वांना.
धन्यवाद. कुठेतरी महिलांना इथे घरकामातून निघून विरंगुळा मिळाला पाहिजे, त्यांचा सुद्धा आनंद कुठेतरी इथे व्यक्त झाला पाहिजे. त्याच उद्देशाने जर आज आपण बघितलं तर पातकर मॅडमनी इथे छान असे उपक्रम ठेवलेत आणि त्यानंतर जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. काय बोलाल?
हो, महिलांसाठी म्हणजे रोज घरी त्या स्वतः जेवण बनवतात, तर आज त्यांना आपण आयतं जेवण देणार आहोत. म्हणजे काही करायचं नाही, इथे येऊन खेळायचं आणि त्यानंतर मग गेम झाल्यानंतर भूक लागते, तर त्यांना उत्तम प्रकारचं जेवण ठेवलेलं आहे, व्हेज नॉनव्हेज. सगळ्यांनी आता जेवणाचा आनंद घ्या.
आज खूप अशा शुभेच्छा मिळतील तुम्हाला, कारण जेवण म्हटलं की सगळ्यात जास्त ताण असतो महिलांना, बाहेर जाऊन घरी जाऊन बनवावं लागतं एवढं थकल्यावरती सुद्धा. छान वाटतं.
आज त्यांना काहीच काम नाहीये आणि जेंट्सना आम्ही सांगितले की तुम्ही आज तुमची सोय करा, आज महिलांचा दिवस आहे. महिला दिन पण एक साजरा करायचा होता मला, तर दोन्ही मी एकत्रितपणे आज केलेले आहे, कारण की त्या दिवशी सगळीकडेच कार्यक्रम असतात आणि एकाच दिवशी सगळीकडे कार्यक्रम करणं शक्य नसतं.
खूप छान, बरोबर
आम्हाला पण कुठे कुठे महिला दिनासाठी बोलवलं जातं प्रमुख पाहुणे म्हणून, तर त्या दिवशी जमलं नाही म्हणून आज हा एकत्रितपणे संयुक्त कार्यक्रम ठेवलेला आहे, महिला दिन आणि धुलीवंदन.
बरोबर,
तर भरपूर महिलांनी त्याचा चांगल्या प्रकारे आस्वाद घेतला जातो जेवणाचा आणि कार्यक्रमाला पण भरपूर महिला आल्या, त्यामुळे त्यांची शोभा वाढली आमच्या कार्यक्रमाची. एका फोनवर हिने जसं सांगितलं, मेसेजवर सगळ्या महिला आल्या, म्हणजे माझ्या इतकं प्रेम आहे महिलांचं की त्यांना फोन पण करायची गरज लागली नाही आणि त्या सगळ्या आवर्जून आल्या, लगेच येतात त्या, त्यांचं पण अभिनंदन.
खूप छान, हा खूप छान. त्यांना समजलं कार्यक्रम आहे ते लगेच आलेत. खूप छान, मस्त, धन्यवाद मॅडम. बोला.
असं एक फिरवा ना कॅमेरा.
हा बघा आहात आपण आता जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि महिला ज्या आहेत ते कुठेतरी आज त्यांना छान असा विरंगुळा इथे मिळत आहे.
तिकडे तिकडे.
आणि जर आपण बघितलं तर जेवणाचा सगळ्यात जास्त ताण असतोच महिलांना, पण तो पण कुठेतरी दूर करण्यात आलाय. होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस सर्व काही यांचे दहन झाले पाहिजे, त्याच उद्देशाने जर आपण आज बघितलं तर रती पातकर मॅम, उपाध्यक्ष महिला आघाडी ठाणे जिल्हा यांच्या माध्यमातून छान असा आज या धुलीवंदनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कुठेतरी हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे, पार पडत आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. इथे एक नजर टाकूया आपण. काय बोलतो?
बोलू ना, विचारू? हा, तसं करू. ठीक आहे, थांबूया आपण इथे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी आपण या सर्वच महिलांना खूप खूप अशा शुभेच्छा देऊया. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच द्या. तुमच्या विभागामध्ये सुद्धा अशा पद्धतीची छान छान अशी रंगपंचमीच बोलते मी, तर रंगपंचमीच बोलते, अर्थात रंग आहे आणि त्याच्यामध्ये उत्सव आहे. तुम्ही काय बोलता ते सुद्धा सांगा. त्याचबरोबर धुलीवंदनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.